राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नाथ प्रतिष्ठान आयोजित गणेश उत्सवाचा कार्यक्रम जो आहे, या कार्यक्रमाची राज्यभर चर्चा होत असती आणि आज गणेशाचं आगमन जे आहे ते झालंय आणि परळीतील डॉक्टर, नामांकित डॉक्टर यांच्या हस्ते गणेशाची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय. माझ्यासोबत बरेच डॉक्टर मंडळी आहेत. प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पार पडलाय, पहिली प्रतिक्रिया काय काय वाटतंय हे सगळं पाहून?
अतिशय सुरेख अशी गणेशाची मूर्ती इथं स्थापन केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाथ प्रतिष्ठानतर्फे अतिशय उत्कृष्ट अशा कार्यक्रमाचे आयोजन ठेवण्यात आलेले आहे व मूर्तीची इथं प्रतिष्ठापना झालेली आहे.
काय काय वाटतंय सगळं पाहून? एकदम आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळालं.
गणपती उत्सवात सगळेजण एकदम आनंदाने सहभागी होतात आणि टिळकांनी एक चांगली प्रथा सुरू केलेली आहे, त्यालाच आपण फॉलो करतोय.
काय 2023 आणि 2024चा हे गणपती प्राणप्रतिष्ठा काय वेगळं पण जाणून आलं?
नाही, गणपती उत्सव तर नेहमीप्रमाणे असतो तसाच आहे आणि तेवढाच आनंद आहे, तेवढाच उत्साह आहे.
फरक म्हणजे यावर्षी पाऊस भरपूर झालेला आहे, शेतकरी आनंदात आहे, त्याच्यामुळे सर्वांमध्ये उत्साह आहे यावर्षी.
मागच्या वर्षी
दर प्रतिवर्षीप्रमाणे नाथ प्रतिष्ठान आयोजित श्री गणपती उत्सव वैद्यनाथ फेस्टिवल साजरा करण्यात येतो. त्यामध्ये यावर्षी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या नियोजनाखाली वाल्मिकांची म्हणजे अतिशय
प्रति दरवर्षी जे आहे मार्केट चं जे मोंढ्यातलं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी करण्यात येतो, मात्र हे कॉटन मार्केट या परिसरामध्ये आयोजित करण्यात आलंय. सगळे हे नियोजन, कार्यक्रमाची मंडप उभारण्याची पद्धत, त्याचबरोबर बसण्याची आसन व्यवस्था कसं पाहून कसं वाटतं?
मोंढ्यामध्ये थोडी गर्दी वातावरण हे असल्यामुळे थोडं कंजेस्टेड होतं, पण आता मोकळ्या मैदानात, चांगल्या मैदानात कार्यक्रम व्यवस्थित सुटसुटीत अशी मांडणी केलेली आहे, बसण्याची व्यवस्था वगैरे. आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात भरपूर प्रतिसाद मिळाला अशी अपेक्षा वाटते यावर्षी.
धन्यवाद. डॉक्टरांच्या हस्ते श्रीची प्राणप्रतिष्ठा जी आहे ती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नाथ प्रतिष्ठान आयोजित या गणपती महोत्सवादरम्यान प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडला आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया आणखीन काही या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमादरम्यानची नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday News Media, Beed, Parli.